नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विजयनगर येथील अंगणवाडी क्रमांक 55 येथे भौतिक सुविधांचा अभाव असल्याचे मत युवा नेते राजू सलाते यांनी व्यक्त केले आहे. अंगणवाडी येथील मुलांना शुद्ध पिण्याचे पाणी पिण्यास नसल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात असल्याचे ते यावेळी बोलताना म्हणाले. लहान मुलांना ज्या बोरचे पाणी पिण्यासाठी तसेच लहान मुलांना खाऊ बनविण्यासाठी वापरले जाते ते पाणी अशुद्ध दर्जाचे असल्याचे मत राजू सलाते यांनी व्यक्त केले आहे. तसेच वॉशरूमची अवस्था पाणी नसल्यामुळे अत्यंत बिकट आहे. सौर ऊर्जा प्रकल्प अंगणवाडीच्या वरती बसवला आहे, मात्र तो सध्या चालू नाही. या आणि अशा अनेक समस्या विजयनगर येथील अंगणवाडी क्रमांक 55 येथे आहेत. ग्रामपंचायतीने त्वरित लक्ष घालून अंगणवाडीला भौतिक सुविधा त्वरित द्याव्यात असे सामाजिक कार्यकर्ते राजू सलाते यांनी म्हटले आहे.
आमचं घर या इथं पाठीमागच आहे. या चावीचं कनेक्शन पाठीमागं पण आहे, तिथं पण पाणी बंद आहे.
नमस्कार, मी राजू सलाते. आज आम्ही अंगणवाडी क्रमांक 55 या ठिकाणी शाळेची पाहणी करण्यासाठी आले असता, तसेच या ठिकाणी अन्न शिजवण्यासाठी बोरचं पाणी वापरलं जाते. यांना ग्रामपंचायतीचं साधं नळ कनेक्शन देण्यात आलेलं नाही. तसेच वरचा सौर ऊर्जेचा प्रकल्प बंद आहे, त्या चावीला सुद्धा पाणी येत नाही. बाथरूममध्ये पाणी नाही, टाकीमध्ये पाणी नाही. या ठिकाणी जी अंगणवाडी आहे या इथून हे फाउंडेशन आहे लहान मुलांचं, यामध्ये शिक्षण चांगलं दिलं जात आहे, तर यांना सुखसुविधा नाहीत. या ठिकाणी मी या विजयनगर ग्रामपंचायत जाहीर निषेध करतो की त्यांनी या अंगणवाडीला ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्या ते देऊ शकले नाहीत. येत्या 2 दिवसात या ठिकाणी हे सगळं रीतसर सुरळीत करून द्यावं, नाहीतर आम्ही सगळेजण लोकवर्गणी काढून या शाळेसाठी आम्ही मदत करणार आहोत. आणि या ठिकाणी दिंडोरला पिटलं जातोय की model school, model school, model school हीच आहे काय हे पाहण्यासाठी आम्ही आज आलो होतो, पण आम्हाला इथं कुठेही मॉडेल स्कूल दिसलेलं नाही. आणि परत एकदा आम्ही सर्व ग्रामस्थ या ग्रामपंचायतीचा जाहीर निषेध करतो. जी शाळा आहे त्या शाळेमध्ये एक बोर आहे, त्या बोरचं पाणी या शाळेच्या मुलांना पिण्यासाठी व शाळेत अन्न शिजवण्यासाठी वापरलं जाते. हे पाणी दूषित आहे, गंजयुक्त आहे आणि या पाण्यामुळं या लहान मुलांच्या आरोग्यास धोका होण्याची शक्यता आहे. तसेच या शाळेमध्ये विद्युत पुरवठा खंडित आहे. या शाळेमध्ये लाईटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही आहे, चांगलं पाणी या मुलांना मिळत नाही. परवा कलेक्टर साहेब आपल्या विजयनगर गावामध्ये आले होते, त्यांना मॉडेल स्कूल म्हणून वरवरची शाळा त्यांनी दाखवलेली आहे. पण या शाळेची अवस्था अशी आहे की या शाळेमध्ये कुठल्याही सुखसुविधा नाहीत. या शाळेतूनच मुलांचं भवितव्य घडतंय. अंगणवाडी जी शाळा आहे यामध्ये मुलांचं भवितव्य ठरलं जात आहे आणि यामध्ये इथं अशी गैरसोय आहे आणि याची चौकशी व्हावी.